30 मिलियन डॉलर्स रुपयांमध्ये कन्व्हर्ट करायचं म्हणलं तर जवळपास 250 कोटी रुपये. आकडा मोठा आहे, पण हा आकडा आणखी मोठा कधी वाटतो तर एवढ्या पैशांचा लॉस झाल्यावर, किंवा मग एवढे पैसे एका व्हिडिओमुळे गमवावे लागले तर. आता कुठला व्हिडीओ हे तुम्ही सोशल मीडियावर बघितलं असेलच. कोल्डप्लेची कॉन्सर्ट होती मॅसेच्युसेट्सला. आपल्याकडे कोल्डप्ले आलं होतं तेव्हा फुल दंगा झाला होता. तिकिटासाठी लोकांनी ऑनलाईन रांगा लावल्या, पार हॉटेल्स बुक केली. तिकीट विक्रीत गैरप्रकाराचे सुद्धा आरोप झाले. भारतातल्या कॉन्सर्ट वेळचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता. त्यात भारताचा बॉलर जसप्रीत बुमराह दिसला होता. हा व्हिडीओ कोल्डप्लेच्या कॅमेरानं काढला होता. त्यांचा हा कॅमेरा प्रेक्षकांमध्ये फिरत राहतो आणि त्यात भारीतली माणसं दिसतात. मॅसेच्युसेट्समध्ये सुद्धा त्यांचा किस कॅम फिरत होता आणि या कॅमेरानं पकडली एक चोरी, नात्याची चोरी. एका कपलचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो त्या कपलला बराच महागात पडला, कारण या व्हिडिओमुळे एकाला नोकरी सोडावी लागली, एकीच्या संसारात वादळ आलं आणि खर्च किमान 30 मिलियन डॉलर्सचा होणार या चर्चाही सुरू झाल्या. हे व्हिडिओचं लफडं आहे काय आणि ते नेमकं केवढ्यात पडलंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता व्हिडिओमध्ये दिसत काय होतं तर एक कपल, महिला पुढे थांबलेली, मागून एका पुरुषानं तिला मिठी मारलेली. कुठल्याही कॉन्सर्टमध्ये दिसणारं चित्र. मग याच कॉन्सर्ट वेळी राडा का झाला? तर या व्हिडिओत ते कपल जरा गोड गुलाबी क्षणांचा आनंद घेत होतं. नेमका त्याच वेळी त्यांच्यावर कॅमेरा आले आणि हे जोडपं भिलं. भिलं म्हणजे अक्षरशः भिलं. ते पुण्याच्या झेड ब्रिजला पोलिसांची गाडी आल्यावर उडते तशी यांची तारांबळ उडाली होती, कारण या जोडप्याचं अफेअर होतं. लग्न झालेलं असताना सुद्धा अचानक कोल्डप्लेच्या कॉन्सर्ट व्हिडिओमध्ये दिसल्यानं आपलं पितळ उघडं पडेल या भीतीनं त्यांनी तोंड लपवलं, तोंड फिरवण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्यात सापडी डाव झाला. पुढच्या काही तासात हा व्हिडिओ सगळ्या जगात व्हायरल झाला. या कपलवरती मीम्स निघाल्या, रील्स निघाले, या कपलचा इतिहास निघाला. पण हे कपल आहे कोण? तर या व्हिडिओत दिसणारा पुरुष आहे Andy Byron, Astronomer या सॉफ्टवेअर कंपनीचा CEO. तर त्याच्या सोबत असणारी महिला आहे Kristin Cabot, Astronomer या सॉफ्टवेअर कंपनीची चीफ पीपल ऑफिसर. थोडक्यात एकाच कंपनीमधले मोठ्या हुद्द्यावर काम करणारे दोन जण सपशेल सापडले आणि डाव गणला. त्यात हा फिरणारा कॅमेरा होता किस कॅम, म्हणजे शोधून शोधून अशा लोकांना पकडणार जे जरा गुलाबी क्षणात आहेत. याच कॅमेरानं हे गुलाबी क्षणांमध्ये गुंतलेलं कपल शोधलं. क्रिस मार्टिनने स्टेजवरून अरे या दोघांना बघा, एकतर यांचं अफेअर सुरू आहे नाहीतर ते लाजाळू आहेत अशी घोषणा केली आणि भांडं फुटलं. न्यूयॉर्कमध्ये Astronomer नावाची सॉफ्टवेअर कंपनी, ज्यांचा ॲस्ट्रो नावाचा प्लॅटफॉर्म किंवा सॉफ्टवेअर आहे, ज्यामुळे कंपन्यांच्या डेटा पाईपलाईन्स, डेटा रिलायबिलिटी आणि स्पीड यांचं काम सोपं होतं. कंपनी तगडी आहे आणि सर्व्हिससुद्धा मोठ्या प्रथितयश कंपन्यांना देते. या कंपनीचं व्हॅल्युएशन साधारण 1.3 बिलियन डॉलर्सच्या आसपास आहे.
कंपनीला 2022मध्ये युनिकॉर्न स्टेटस मिळालं होतं. स्टार्टअप म्हणून सुरुवात केलेल्या या कंपनीनं नुकतंच न्यूयॉर्कला आपलं हेडक्वार्टर हलवलं होतं. त्यामुळे कंपनी सेट होती आणि कंपनीचा बॉस सुद्धा. Andy Byron जुलै 2023 पासून या कंपनीचा CEO. याआधी तो काही मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीजमध्ये मोठ्या पदावर कामाला होता, पण ॲस्ट्रॉनॉमरमध्ये त्याच्यावर मोठी जबाबदारी आली. आपण ही जबाबदारी कशी पार पाडतोय हे तो त्याच्या लिंक्डइन पोस्टमधून वारंवार सांगायचा सुद्धा. आताही त्याच्याबद्दल पोस्ट पडतात, पण लिंक्डइनवर नाही. सगळ्यात मेन विषय म्हणजे बायरॉनचं लग्न झालंय, त्याला दोन मुलं सुद्धा आहेत. megan kerrigan Byron ही अँडीची पत्नी, जी मॅसेच्युसेट्समधली लोकप्रिय शिक्षिका आहे. दोघांचा संसार सुद्धा तसा व्यवस्थित सुरूच होता, सगळं नॉर्मल होतं, पण कॉन्सर्टमधल्या ट्विस्टनं गणित बदललंय. आता दुसऱ्या बाजूला आणखी एक चर्चा आहे, त्या म्हणजे बायरॉन सोबत दिसलेली महिला कोण आहे, तर तिचं नाव Kristin Cabot. नोव्हेंबर 2024मध्ये तिने Astronomer chief people officer म्हणून काम करायला सुरुवात केली होती, म्हणजे कंपनीची lead HR, human resources department, employee engagement, workplace culture आणि करिअर डेव्हलपमेंट स्ट्रॅटेजीज अशी सगळी कामं कॅबॉट हँडल करते. या कंपनीच्या आधीही तिने वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये HRचं काम केलं होतं. बिझनेस ऑपरेशन्स आणि ॲडव्हर्टायझिंग डिपार्टमेंटमध्येही तिने काम केलं होतं. या सगळ्यातून तिला पीपल मॅनेजमेंटचा चांगला अनुभव मिळाला होता आणि यात कुठलीही चेष्टा नाही. त्यात कॅबॉटही बोस्टनचीच आहे, त्यामुळे घराजवळच झालेल्या कॉन्सर्टला चुपके चुपके जाण्याची डेअरिंग तिच्या अंगलट आली आहे. विशेष म्हणजे कॅबॉटचंही लग्न झालंय. अँड्रू कॅबॉट हा तिचा नवरा सुद्धा एका कंपनीचा CEO आहे. थोडक्यात नवरा बायको दोघंही श्रीमंत आहेत आणि वेल सेटल सुद्धा. आता हे झालं प्रकरण, पण हे प्रकरण पडलं केवढ्यात? तर कॅबॉट फॅमिलीकडून यावर अजूनही काही प्रतिक्रिया आलेली नाही. बायरॉन फॅमिलीकडून प्रतिक्रिया आली असली तरी ती थेट आलेली प्रतिक्रिया नाही, तो आहे इशारा. megan kerrigan Byron या अँडीच्या पत्नीनं सोशल मीडियावरून आपल्या नावातलं बायरॉन हे आडनाव काढून टाकलंय. त्यामुळे सुरू झाली आहे या दोघांच्या डिवोर्सची चर्चा. आता समजा असं झालंच तर काय होईल? तर अर्थात दोघं वेगळे होतील, पण मेगनला अँडीच्या प्रॉपर्टीमधला 50% हिस्सा तेवढा मिळेल. आता सुरू झाला मेन मुद्दा, बायरॉनची प्रॉपर्टी असेल किती? ऑफिशियल आकडा अजून समोर आला नसला तरी ॲस्ट्रॉनॉमरने मे 2025मध्ये सिरीज डी फंडिंग राऊंड पूर्ण केली होती. तेव्हा कंपनीची व्हॅल्यू 1.2 ते 1.3 बिलियन डॉलर्स इतकी ठरली होती. CEO असणाऱ्या बायरॉनकडे यापैकी 1 ते 5% इक्विटी असल्याचं सांगण्यात येत आहे. या सगळ्याचा अंदाज लावून त्याचं कंपनीमधलं वर्थ 12 ते 65 मिलियन डॉलर इतकं असू शकतं. त्यात सॅलरी, बोनस, आधीच्या कंपन्यांचे स्टॉक ऑप्शन्स याचं गणित लावलं तर हा आकडा सहज 20 मिलियन ते 70 मिलियनच्या आसपास जाऊ शकतो. आता माणूस श्रीमंत आहे तर चांगलंच आहे की, पण थांबा, इथं ट्विस्ट आहे. जर डिवोर्स झाला तर अँडीला आपली निम्मी संपत्ती मेगनला द्यावी लागणार आहे.
मॅसेच्युसेट्समधल्या 50-50 मटेरियल लॉनुसार अर्धी संपत्ती मेगनला मिळू शकते. सोबतच बे स्टेटच्या नियमानुसार ज्यांच्या लग्नाला 7 वर्ष पूर्ण झालेत त्यांनी एकत्र जे काही ॲसेट्स बांधले असतील ते स्प्लिट करणं कंपल्सरी आहे. त्यामुळे जर विषय डिवोर्सला गेला आणि 60 मिलियन डॉलर्सची संपत्ती ग्राह्य धरली तर एक व्हिडिओ कितीला गेला हे समजतं. इथंच विषय थांबत नाही. आधी Astronomer या कंपनीनं क्रिस्टीन आणि अँडीला रजेवर पाठवल्याचं सांगितलं होतं, पण आता अँडीनं आपला राजीनामा दिलाय. 19 तारखेला त्यानं पद सोडलं आणि नव्या सीईओची नियुक्ती झाली. त्यातही अँडीला कायमचं रिप्लेसमेंट शोधायचाही प्रयत्न कंपनीकडून सुरू आहे. त्यामुळे जॉब तर गेलाच आणि आता पैसे जाण्याची शक्यताही आहे. पण टेन्शन आणखी वाढतंय, कारण अँडीबद्दल आता जुन्या सहकाऱ्यांकडून दावे करण्यात येत आहेत. कुणी म्हणतंय तो चांगला बॉस नव्हता, प्रचंड टॉक्सिक होता. कुणी आरोप केलाय तो कॉलेजमध्ये असल्यापासूनच मुलांना त्रास द्यायचा, तो अजूनही सुधारलेला नाहीच. एक व्हिडिओ इतका महागात गेलाय. थोडक्यात काय तर नटीला मारलेल्या मिठीपायी अँडीचं करिअर गेलं, इज्जत गेली आणि पैसाही. बाकी आता अँडीनं कधी काळी त्रास दिलेले लोक समोर येतील, मीम्सचा तर खच पडेल, मेगनची प्रतिक्रिया घेतली जाईल, पण या सगळ्यात दुर्लक्ष होतंय ते क्रिस्टीनच्या नवऱ्याकडे. त्याने झालेलं दुःख दाखवलं नाही आणि त्याची चर्चाही झाली नाही हे विसरून चालणार नाही.